नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे आपण नूडल्स बनवणार आहोत. नाही नाही, नूडल्स नाही आहे, शेवयाचा उपमा आहे. मस्त असा एवढा दिसतोय बघा कलरफुल, इतका सुंदर छान आणि हेल्दी हेल्दी असा उपमा बनवतो आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, ही बघा या शेवया ज्या भाजलेल्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत. जर बिना भाजलेल्या असतील तर तुम्ही मस्त अशा भाजून घ्या त्याला पहिले, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. मी ते पाणी पॅनमध्ये गरम करायला घेतलेलं आहे. मस्त थोडंसं जास्त असं उकळ नाही काढायचं आहे, थोडं थोडं बॉईल व्हायला लागलं की पाणी आपण त्या शेवयांमध्ये टाकायचं आहे. शेवया पूर्णपणे डीप करायच्या आहेत त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर शेवया नरम पडल्या की लगेच आपण नितळवून घ्यायच्या आहेत. चाळणीमध्ये वगैरे कशातही, गाळणीमध्ये कशातही, मोठे जे असतात ना चाळणी वगैरे, त्याच्यामध्ये पाणी त्यातलं सगळं निथळवून घ्यायचं आहे की शेवया मस्त अशा मोकळ्या मोकळ्या सुटसुटीत होतात. आता तोच पॅन मी पुन्हा गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्येच आपण बनवणार आहोत. तेल टाकलेलं आहे, तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये टाकलेले आहेत कढीपत्त्याची पाने. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने टाकलेले आहेत. थोडंसं राई जिरा टाकायचं आहे. इतका हेल्दी आणि टेस्टी उपमा तयार होतो ना हा, तुम्ही नक्कीच आवडीने खाल. तुम्ही काय लहानांपासून मोठ्यामध्ये सगळे आवडीने खातील. मुलांना टिफिनमध्येही तुम्ही अशा पद्धतीचं देऊ शकता. त्यांना नूडल्स म्हणून सांगितलं तरी काही फरक पडणार नाही, ते आरामात खातील, इतका सुंदर होतो. राई जिरा टाकल्यानंतर ना छान तडतडलं की त्याच्यामध्ये टाकायची आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची मी 3 ते 4 घेतलेल्या आहेत आणि उभ्या चिरून टाकलेल्या आहेत, जेणेकरून त्या अलगद बाजूला करता येतात. त्यानंतर त्या थोड्या वेळ परतवायच्या आहेत 30 एक सेकंदपर्यंत, आणि त्याच्यानंतर टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि गाजर टाकलेला आहे. छान फाईनली चॉप केलेला आहे, सेम ह्याच्यामध्येच कट करून घेतलेले आहेत कांदा, गाजर, टोमॅटो. तुम्हाला आवडतील त्या भाज्या टाकू शकता आणि मस्त हेल्दी होतो ना. त्याच्यामध्ये बटाटाही तुम्ही टाकायचा असेल तर टाकू शकता, पण बटाटा काय छान मस्त असं छोटे छोटे क्यूबमध्ये कट करून पहिले भाजून घ्यायला पाहिजे, म्हणजे तेलावर परतवून ना छान गोल्डन कलर वगैरे आले ना की त्याच्यानंतर तो छान लागेल त्याच्यामध्ये. तशा पद्धतीचं पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. कांदा टोमॅटो छान, कांदा टोमॅटो नाही, कांदा आणि गाजर छान परतवून घ्यायचा आहे, कारण का त्यांना थोडंसं टाईम लागतो त्यासाठी. त्यानंतर टाकायचं आहे हे मी फ्रोझन मटार घेतलेले आहे, छान धुवून वगैरे घेतलं. त्यानंतर टोमॅटो फाईनली चॉप केलेला आहे तो टाकायचा आहे. मस्त असं परतवायचं आहे एखाद मिनिटभर, आणि त्याच्यानंतर त्याच्यात टाकायचं आहे पाणी, कारण का आपण सगळ्याच कच्चं घेतलेलं आहे. मटारही शिजायला थोडंसं पाहिजे ना, त्याच्यामध्ये कच्चं तर अजिबात खायला जमणार नाही, त्यामुळे थोडंसं शिजायला पाहिजे. बाकी गाजर वगैरे तर आपण खाऊच शकतो, पण मटार वगैरे शिजायला पाहिजे ना, त्याच्यामुळे छोटा पेलाभर एवढंच पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही. आणि छान पसरवून ठेवलेलं आहे, मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर पसरवून ठेवलेलं आहे. आणि आपण द्यायला पाहिजे तर झाकण देऊ शकतो, नाही दिलं तरी चालेल. मी इथे झाकण ठेवलेलं आहे आणि नंतर ना शिजवून घेतलेलं आहे. याच्यात दाखवलं गेलं नाही झाकणाचं. आणि छान शिजवून घ्यायला पाणी बघा इथे सगळं व्यवस्थित आटलं गेलेलं आहे ना, तोपर्यंत आपण शिजवायचं. मटारही तोपर्यंत छान शिजले जातात. मटार फ्रोझन असले ना की जास्त टाईम लागत नाही शिजायला.
आणि त्यानंतर त्याच्यात टाकायची आहे हळद आणि हळद टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि शेवया भिजवताना ना सगळ्यात पहिले शेवया भिजवायच्या, त्याच्यानंतरच आपण सगळं तयारी करायला घ्यायची. म्हणजे भाज्या वगैरे कट करून झाल्याच्यानंतर फोडणीची तयारी करायची. जसं आपण कांदे पोहेसाठी पोहे कसे भिजवून ठेवते आधी, तरच ते मस्त मोकळे मोकळे सुटसुटीत होतात ना, त्याचप्रमाणे शेवयाचं आहे. जास्त आपल्याला त्यांना भिजवायचीही गरज लागत नाही आणि जास्त वेळ त्याला भिजत ठेवायचीही गरज नाही. फक्त त्याला सॉफ्ट होईपर्यंत आपण ठेवायच्या आहेत त्या. त्यानंतर लगेच पाणी निथळून घ्यायचं आहे. बघा मी या चाळणीत पाणी निथळून घेतलेलं होतं आणि तोपर्यंत ना सगळं पाणी निथळलं ना, भाज्या सगळ्या कुक होईपर्यंत ना मस्त मोकळ्या मोकळ्या होतात, खायलाही बरं वाटतं. कारण का तो एकदम लगदा झालेला खायला मजा येणार नाही. मग जसं मोकळा मोकळा असेल ना, त्याच्यामध्ये भाज्या वगैरे नंतर आतमध्ये पण जातात ना, तेव्हा तो छान लागतो खायला. आणि त्याच्यानंतर आता इथे मी सगळ्या भाज्यांमध्ये मस्त असं शेवया टाकलेल्या आहेत आणि त्या पुन्हा परतवून घेणार आहोत. हलक्या हातावर थोड्याशा परतवायच्या आहे, जास्त जोर लावायचा नाही, नाहीतर त्याचा खिमा व्हायला त्या टाईम लागणार नाही. आता इथे छान मिक्स करून घेते आहे. आता ह्याच्यात अजून आपण मीठ वगैरे टाकलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपण मीठ वगैरे टाकायचं आहे. एकदा भिजल्या शेवया की जास्त वेळ लागत नाही, भाज्याही कुक झाल्या आहेत ना, त्याच्यामुळे नंतर जास्त वेळ लागणार नाही आपल्याला. इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि नंतर व्यवस्थित पुन्हा आता मिक्स करायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता छान मिक्स करून घेऊया. ह्याच्यावर जर तुम्हाला जर आता मिरची वगैरे टाकली असेल किंवा तुम्ही मसाल्यावर वगैरे बनवत असाल ना, थोडंसं स्पायसी झालं असेल ना किंवा खूप जास्त स्पायसी बनवलं असेल ना, याच्यावर थोडंसं लिंबू पिळलात ना तरी खूप छान टेस्टी लागेल. मी इथे लिंबू वगैरे पिळलेलं नाही आहे, कारण का एवढं स्पायसी काही झालेलं नाही, पण खूप सुंदर झाला होता, खूप टेस्टी झाला होता. आणि बघा कोथिंबीर मीठ टाकून मस्त मिक्स केलं की आपला इथे मस्त असा मोकळा मोकळा शेवयांचा उपमा तयार झालेला आहे. गरम गरम सर्विंग प्लेटमध्ये काढलेला आहे. वरतून गार्निशिंगसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकलेली आहे. आणि फायनल लुक बघा मस्त वाटतोय ना. एक एक म्हणजे आपल्या शेवयाची एक एक शेव सगळी बाजूबाजूला झालेली आहे, अशा पद्धतीचं मस्त मोकळा झालेला आहे. कसा वाटला मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.